माननीय रामराजे नाईक निंबाळकर यांच्या हस्ते उद्घाटन संपन्न. फलटण तालुक्यातील जिंती विविध कार्यकारी सहकारी सेवा सोसायटीच्या नूतन इमारतीचे उद्घाटन सोहळा गुरुवारी सायंकाळी 5 वाजता विधान परिषदेचे माजी सभापती आमदार रामराजे नाईक निंबाळकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आला. यावेळी फलटण कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार दीपक चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली व जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष श्रीमंत संजीवराजे नाईक निंबाळकर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. सोसायटीचे chairman Anil Ranaware, vice chairman Santosh Ranaware तसेच सर्व संचालक यांच्या सहकार्याने इमारतीचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. यावेळी मनाचा मोठेपणा करून शरद विश्वास रणवरे यांनी या संस्थेत जागा ही विनामूल्य बक्षीसपत्र देत सामाजिक बांधिलकी जोपासत एक आदर्श निर्माण केल्याने त्यांचे सर्व स्तरातून कौतुक केले जात आहे.
सर्व संचालक आणि सर्व पत्रकार यांच्या सगळ्यांचा अत्यंत सुंदर उद्घाटन या ठिकाणी.
आज कसं बोलता येईल मला? साखरवाडीला आपला गटाचाच कार्यक्रम होणार आहे आणि पूर्णपणे इलेक्शनच्या तयारीची ही दुसरी सभा उद्या साखरवाडी इथं होणार आहे.